ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता राज्यभरातील इतर महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात. बारामतीतलं उमेदवारी अर्ज तर आपण बघितले, पण राज्यात इतर ठिकाणीही हाय प्रोफाईल अर्ज भरण्यात आले. ते सगळे मतदारसंघ आणि उमेदवार आपण पाहणार आहोतच, मात्र सुरुवात Ratnagiri Sindhudurg मधून. इथं महायुतीत सुरू असलेला तिढा अखेर आज सुटला. भाजपनं या जागेवर आपला दावा यशस्वी केला. केंद्रीय मंत्री narayan rane Ratnagiri Sindhudurg मधून भाजपचे उमेदवार असतील. त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा आज करण्यात आली आणि महायुतीतल्या एका मोठ्या संघर्षावर पडदा पडला. ही उमेदवारी जाहीर होण्याच्या काही मिनिटांआधीच शिवसेनेचे किरण सामंत यांनी माघार घेतली होती. त्यांनी बंधू उदय सामंत यांच्यासोबत एक पत्रकार परिषद घेतली आणि लोकसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याची घोषणा केली. यानंतर लगेच भाजपनं narayan rane यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच राणेंनी त्यांच्या ग्रामदेवतेचं सपत्नीक दर्शन घेतलं. या जागेवरून कोणताही तिढा नव्हता असं राणेंनी सांगितलं. विकासाचा आणि मोदींचा मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार असं राणे म्हणाले. सामंत बंधूंचे आभार मानायलाही ते विसरले नाहीत. पाहूयात.
Ratnagiri Sindhudurg या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नड्डाजी, अमितजी शाह होम मिनिस्टर, तसेच सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
नारायण राणेंच्या उमेदवारीवरच आम्ही आज तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारला होता. तो प्रश्न पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा आपला दुसरा प्रश्न, नारायण राणेंना कोकणात उमेदवारी शिंदेंची शिवसेना मदत करेल असं वाटतं का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही.
महायुतीमधला Ratnagiri सिंधुदुर्गचा तिढा सुटण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सामंत बंधूंनी घेतलेली माघार. शिवसेना नेते उदय सामंत यांनी आपले बंधू किरण सामंत यांच्या उमेदवारीसाठी जोर लावला होता, पण Ratnagiri सिंधुदुर्गचं तिकीट नारायण राणेंना लागल्यानं उदय सामंतांनी सामोपचाराची भूमिका घेतली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईकांनी उमेदवारी मिळालेल्या नारायण राणेंवर तोंडसुख घेतलंय.
पूर्ण किरण भैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शाह साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जो संभ्रम होता की आता कोण उमेदवार असणार आहे, कशा पद्धतीनं उमेदवार असणार आहे, तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून सक्रिय होऊ.
narayan rane यांची उमेदवारीची पात्रता ठरवण्यासाठी महायुतीला आणि भाजपला एवढा वेळ लागलेला आहे की त्यांची उमेदवारी 13व्या यादीमध्ये आज प्रसिद्ध झाली आणि त्यांची एकाचीच उमेदवारी या 13व्यामध्ये राहिली. त्यामुळे राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. राणेंना उमेदवारी राणेंनी हट्टाने घेतलेली या उमेदवार आहे. त्यांच्या दोन मुलग्यांच्या राजकीय करिअरसाठी ही उमेदवारी घेतलेली आहे आणि खरं तर Sindhudurg जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राणे आणि त्यांचे दोन मुलगे याच्यासाठीच राणे राजकारण करतायत हे आता सिद्ध झालेलं आहे.
तर नारायण राणेंविरोधात उभे असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार विनायक राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
मी म्हटलं की मला देव पावला आणि त्या व्यतिरिक्त ह्यावर मला दुसरी प्रतिक्रिया द्यायचीच नाही. देव पावला म्हणजे पावलाच. 2.5 लाखाच्या मताधिक्यामध्ये कमी नाही, उलट आणखी 50,000 वाढतील हे नाव आल्यानंतर.
आणि आता जाऊयात साताऱ्यात. इथं महायुतीचे उमेदवार उदयनराजेंनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. यावेळी त्यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. उदयनराजेंनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं. बैलगाडीवरून भव्य रॅली काढत महायुतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. अर्ज भरण्यापूर्वी बहीण वृषाली राजे यांनी उदयनराजेंचं औक्षण केलं. तर उदयनराजेंनी कधीच स्वार्थ पाहिला नाही, समाजकार्य करत राहिले अशी प्रतिक्रिया त्यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले यांनी व्यक्त केली. ही लढत महायुतीतर्फे महाराजांनी तर महाविकास आघाडीकडून शरद पवारांनी प्रतिष्ठेची केली आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून म्हणजे 1999 पासून साताऱ्यात राष्ट्रवादीचाच खासदार निवडून आला आहे. स्वतः उदयन महाराज 2009, 2014 आणि 2019 असे 3 वेळा राष्ट्रवादीचे खासदार होते. नंतर ते खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपकडून पोटनिवडणूक लढले. त्यावेळी राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटलांनी उदयन महाराजांचा पराभव केला होता. त्यावेळी शरद पवारांनी उदयनराजेंविरोधात जोरदार प्रचार केला होता. त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी महाराज तिकिटासाठी हटून बसले होते. अखेर त्यांचा हट्ट पूर्ण झालाय आणि आज त्यांनी भाजपाकडून अर्ज भरलाय.
माझं नेहमी पहिल्यापासून म्हणजे 30 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी समाज करायला सुरुवात केली, ते जे टार्गेट होतं की लोकांचा विकास करणं, त्यांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देणं, हेच माझं पहिल्यापासून लोकांचं हित जोपासणं हेच माझं टार्गेट आहे आणि तेच माझं टार्गेट कायम शेवटपर्यंत राहणार.
जितकी चर्चा उदयनराजेंच्या शक्ती प्रदर्शनाची झाली तितकंच इंटरेस्टिंग आहे त्यांचं ॲफिडेव्हिट. त्यातील काही इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. घर, जमीन आणि स्थावर मालमत्ता 172 कोटी 94 लाख 49,611 रुपये. घर, जमीन आणि स्थावर मालमत्ता यात असलेली शेतजमीन ही आहे 434 एकर. दमयंती राजे यांच्याकडे 3 कोटी 79 लाख 570 रुपये. सोनं, चांदी आणि दागिने उदयनराजे यांच्याकडे 3086 तोळे, दमयंती राजे यांच्याकडे 475 तोळे, तर उदयनराजेंच्या मुलीकडे आहे 754 तोळे सोनं. उदयनराजेंकडे एकूण 9 वाहनं आहेत. 2 ट्रॅक्टर्स, एक ऑडी गाडी, 2 मर्सिडीज, एक फॉर्च्युनर, एक स्कॉर्पिओ, एक एस क्रॉस जीप आणि एक मारुती जिप्सी. आणि आता वेळ झाली आहे तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची. त्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला परत एकदा आणि आजचा प्रश्न तुम्हाला सांगते. नारायण राणेंना कोकणात उमेदवारी शिंदेंची शिवसेना मदत करेल असं वाटतं का? सोशल मीडियावर काय आल्यात प्रतिक्रिया पाहूयात.
यूट्यूबवरून रोहिदास सूर्यवंशी, मदत केली तरी नारायण राणे निवडणुकीत पडणार. यूट्यूबवरूनच संजय मापारी, शिवसेनेचे नेते नारायण राणेंना अजिबात मदत करणार नाहीत. ज्योती काळे, कोकणातील लोक स्वाभिमानी आहेत, गद्दारांना कधीच माफ नाही करणार, लोक उद्धव ठाकरेंसोबत राहणार. यूट्यूबवरून सुभाष येवले, नारायण राणे 2 लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून येणार. यूट्यूबवरूनच जनार्दन गीते, शिवसेना कोणतीही असो ते विनायक राऊत यांनाच वोट करणार. आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेला कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर आणि परत एकदा आजचा प्रश्न बघूयात. नारायण राणेंना कोकणात उमेदवारी शिंदेंची शिवसेना मदत करेल असं वाटतं का? यूट्यूबवर एकूण 1,23,000 मतं, 22% लोकांनी होय म्हटलंय, पण 78% लोकांनी नाही. इंस्टाग्रामवर एकूण 11,000 मतं, 40% लोकांनी होय म्हटलंय, 60% नाही. फेसबुकवर 29% लोकांनी होय म्हटलंय, 71% नाही. एक्सचा कौल 32% होय म्हटलंय, 68% नाही. काळ बदलला तसं प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करण्याचं फॅड वाढलं, राजकारणाचं तर अविभाज्य भाग बनलं. खरं तर कोणत्याही निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणे ही तशी कुणालाही त्रास न होता, रस्ते न अडवता, गर्दी गोंगाट न करता, जवळच्या नातेवाईकांसोबत, मोजक्या कार्यकर्त्यांसोबत शांततेत जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन करता येण्यासारखी गोष्ट. पण या साध्या गोष्टीसाठी मोठी यंत्रणा कामाला लावावी लागते. लोकांना बोलवलं जातं किंवा आणलं जातं, मोठा उत्सव भरवला जातो, मिरवणूक काढली जाते, ढोल ताशे भोंगे डीजे सगळं वापरलं जातं. प्रत्येक गोष्टीत विशेष करून मोबाईलच्या कॅमेराचा किंवा टीव्ही चॅनल्सच्या कॅमेऱ्यांचा विचार केला जातो. चिंचोळ्या गल्लीत दूरवर गर्दी जमली नाही तर चालेल, पण कॅमेऱ्याचे स्क्रीन भरून दिसेल एवढी गर्दी असावी याकडे लक्ष दिलं जाऊ लागलं. काय आहे त्यापेक्षा कसं दिसेल याला जास्त महत्त्व आलं. आपल्या मागे किती मोठी जनशक्ती आहे हे मतपेटीतून दिसेल तेव्हा दिसेल, पण त्याआधी त्याचा आभास निर्माण करण्याला महत्त्व आलं आहे. यातून राजकीय दबाव निर्माण करता येऊ शकतो असंही अनेक जण मानू लागले आहेत. याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होत नसेल, पैशाची उधळपट्टी होत नसेल तर याला एक वेळ आक्षेपही कुणी घेणार नाही. पण तसं नसेल तर मात्र अर्ज भरणे ही प्रक्रिया ऑनलाईन करता येईल का आणि ती प्रक्रिया अनिवार्य करता येईल का याचा निवडणूक आयोगानं विचार करायला हवा असं वाटतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.